पेपर. यामध्ये आपण सर्वात पहिले परीक्षा क्रमांक लिहायचा आहे, त्यानंतर विद्यार्थ्याचं नाव लिहायचं आहे आणि पर्यवेक्षकाची आपण सही येथे लिहायची आहे. यामध्ये आपण प्रश्न आणि उत्तरे दोन्हीही बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. यामध्ये कृती क्रमांक 1, पुढील उतारा वाचा आणि दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. अ, खालील आकृत्या पूर्ण करा. 1, भारत माता की जय मधील भारत माता म्हणजे काय? उत्तर, तर भारत माता की जय, तर यामधील भारत माता म्हणजेच भारतातले सर्व लोक. यानंतर 2, महात्मा गांधी यांच्या मते प्रेम असे असावे. उत्तर, प्रेम सक्रिय आणि सद्बुद्धी हवे. यानंतर 3, जागतिक भाषा म्हणजे. उत्तर, हास्य आणि अश्रूंची भाषा म्हणजेच काय तर जागतिक भाषा. यानंतर यावर जो आपल्याला उतारा देण्यात आलेला आहे तर या उत्तराचं आपण वाचन करूया. यामध्ये एकदा पंडित जवाहरलाल नेहरू निवडणुकीच्या दौऱ्यावर होते. लोकांनी त्यांची गाडी अडवली आणि भारत माता की जय असा गगनभेदी घोष त्यांनी केला. पंडित नेहरू खाली उतरले आणि भारत माता की जय म्हणजे काय ते विचारू लागले. चर्चा करत करत भारत माता म्हणजेच भारतातील सर्व लोक ही गोष्ट त्यांनी लोकांना समजवली. देशावर प्रेम करायचे म्हणजेच जात, धर्म, वंश, भाषा हे वरवरचे भेद विसरून सर्वांवर प्रेम करायचे. एका मुलाने मला अडवून प्रश्न केला, पण प्रेम करायचे म्हणजे काय? मी म्हणालो, प्रेम करायचे म्हणजेच दुसऱ्याचे दुःख पाहून ओल्या डोळ्यांनी त्याच्या मदतीसाठी धावून जायचे आणि दुसऱ्याला आनंद झाला की आपणही आनंदी व्हायचे. प्रेम करायचे तर अश्रू आणि हास्य यांची भाषा आपल्याला आली पाहिजे. हास्य आणि अश्रूंची भाषा, हास्य आणि अश्रू यांची भाषा ही जागतिक भाषा आहे. महात्मा गांधीजी काय म्हणाले होते माहीत आहे? ते म्हणाले होते, प्रेम निष्क्रिय असूच शकत नाही, प्रेम सक्रिय पाहिजे, तसेच सद्बुद्धीही हवी. ठीक आहे. यानंतर यावर विचारण्यात आलेले पुढील प्रश्न. यामध्ये तुमच्या आईचे तुमच्यावरील प्रेम व्यक्त करणारा एखादा प्रसंग तुमच्या शब्दात लिहायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपण स्वतःच्या शब्दामध्ये लिहायचं आहे की आपल्या घरामध्ये कोणताही असा एक प्रसंग झाला असेल आणि या प्रसंगावरून आपल्या आईचे आपल्यावरील प्रेम व्यक्त होते तर तो प्रसंग आपण इथे सांगायचा आहे. एकूण किती तर 2 गुणांसाठी. यानंतर यामध्ये पुढील कवितेच्या आधारे दिलेल्या सूचनेनुसार कृती करायची आहे. यामध्ये अ, खालील आकृत्या पूर्ण करा. पहिलं, कवीने श्रावण महिन्याला दिलेली 2 नावे. उत्तर, 1 रंगारी आणि 2 चित्रकार. रंगारी आणि चित्रकार असे 2 नावे कवीने श्रावण महिन्याला दिलेली आहेत. त्यानंतर आ, प्रश्न तयार करा. श्रावण उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. उत्तर, रंगारी कोण आहे? पहिला प्रश्न होईल रंगारी कोण आहे आणि याचे उत्तर येईल तर श्रावण हा रंगारी आहे. यानंतर 2, चित्रकार कोण आहे? ठीक आहे, तर रंगारी कोण आहे आणि चित्रकार कोण आहे अशा प्रकारचे आपण 2 प्रश्न इथे तयार करायचे आहे. यानंतर यामध्ये 2, इंद्रधनुष्याचा बांध येईल हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करायचा आहे. तर श्रावण महिन्यामध्ये निसर्गाने कोणता बांध घातला आहे? ठीक आहे, अशा प्रकारचे ते प्रश्न आपण तयार करायचा आहे. यानंतर यामध्ये 3, कवितेतून व्यक्त झालेला श्रावण तुम्हाला का आवडला हे तुमच्या शब्दात लिहायचं आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा प्रश्न आपल्या स्वतःच्या शब्दामध्ये लिहायचा आहे, पण मात्र याचं उत्तर आपण अशा प्रकारेही लिहू शकतो. तर कवितेमध्ये श्रावण मला आवडला कारण श्रावण महिन्यामध्ये सर्वत्र हिरवळी पसरलेली असते, त्याचप्रमाणे संपूर्ण धरतीला हिरवा शालू नटलेला असतो, त्यामुळे मला श्रावण महिना हा आवडतो. यानंतर कृती क्रमांक 3 यामध्ये दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. 1 पुढील तक्ता पूर्ण करा. शब्द, सामान्य रूप आणि विभक्तीचे नाव लिहायचं आहे. तर निसर्गाच्या, त्यामध्ये सामान्य रूप आहे निसर्ग आणि विभक्ती आहे इथे षष्ठी. त्यानंतर घरात, तर याचं सामान्य रूप आहे घर आणि याची विभक्ती आहे तर सप्तमी. यानंतर यामध्ये आ रिकाम्या जागी कंसातील वाक्यप्रचाराचे योग्य रूप लिहायचं आहे. एरझारा घालणे, शून्यातून विश्व उभारणे, हरिहरी करणे. त्यामध्ये 1 शाळेतून राजू लवकर न घरी आल्याने आईने, याचं उत्तर तर शाळेतून राजू लवकर घरी न आल्याने आई एरझारा घालू लागली किंवा एरझारा घालणे. यानंतर 2 हिंदवी स्वराज्य स्थापन करून छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं तर शून्यातून विश्व उभारले. काय केलं? शून्यातून विश्व उभारले. यानंतर 3 पुढील शब्दांना समानार्थी शब्द लिहायचा आहे. सूर्य, रवी, धन, संपत्ती. तर सूर्याचा समानार्थी शब्द येईल रवी आणि धन याचा समानार्थी शब्द येईल संपत्ती. यानंतर ई खालील वाक्यांचा प्रकार ओळखून लिहायचा आहे. 1 आणि 2 किती सुंदर रांगोळी आहे. तर पहिलं तुझा अभ्यास पूर्ण झाला का, तर प्रश्नचिन्ह. ठीक आहे, तर येथे प्रश्नार्थक वाक्य आणि किती सुंदर रांगोळी आहे तर उद्गारार्थी वाक्य. यानंतर कृती क्रमांक 4 यामध्ये खालीलपैकी एका विषयावर 8 ते 10 ओळी निबंध लिहायचा आहे. भारत देश महान आणि विज्ञान श्राप की वरदान. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे.